सोनाळ्यातील शेतकऱ्यांचा तलाठी कार्यालयात ठिय्या. संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा भाग दोनचे तलाठी रियाज शेख हे कार्यालयात हजरच राहत नसल्याची तक्रार अनेक शेतकऱ्यांनी केली आहे. या संदर्भात संबंधित तलाठ्यांना वेळोवेळी शेतकऱ्यांनी विनंती करून सुद्धा तलाठी रियाज शेख हे कार्यालयात हजर राहत नसल्याने शेतकऱ्यांची अनेक कामे खोळंबली आहेत. शैक्षणिक व इतर कामांसाठी लागणारे उत्पन्नाचे दाखले, रेशन कार्ड संबंधित कामे तसेच शेती व विविध मालमत्तेसंदर्भातील अनेक कामे होत नसल्याने शेतकऱ्यांसह सर्वसामान्य नागरिक कमालीचे त्रस्त झाले आहेत. सर्वसामान्य नागरिकांच्या या तक्रारीची दखल घेऊन सोनाळा येथील तडफदार कार्यकर्ते विठ्ठल महाले यांनी परिसरातील अनेक शेतकऱ्यांना सोबत घेऊन सोनाळ्यातील तलाठी कार्यालयात ठिय्या आंदोलनाला सुरुवात केली आहे. जोपर्यंत तलाठी कार्यालय हजर होत नाही तोपर्यंत तलाठी कार्यालयातच महामुक्काम करणार असल्याचा आक्रमक पवित्रा आंदोलनकर्त्यांनी घेतला असून संबंधित कामचुकार तलाठ्यावर निलंबनाची कारवाई करून त्या जागी दुसऱ्या तलाठ्याची नियुक्ती करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे.
विठ्ठल वंदना मधुकरराव महाले, सोनाळा. गेल्या सात ते आठ दिवसा अगोदरच मी सोशल मीडियावर एक पोस्ट व्हायरल केली होती आपले तलाठी कार्यालय सोनाळ्याची भाग दोनची. भाग दोनच्या अंतर्गत आपले जे रियाज शेख आहेत त्यांच्या अंतर्गत जेवढ्या गावाची कामं येत असतील, शेतकरी शेतमजूर जे हातमज हातमजूर ज्याचं पोट आहे गोरगरीब, याच्या मायमावाला बसायला आपले लोक आहेत, हे सर्व या लोकांची इथं छोटे छोटे कामं आहेत. कोणाचं उत्पन्न दाखल्याचं असेल, कोणा रेशन कार्डासाठी, कोणा वाटणीपत्रासाठी असेल, कोणा सातबाऱ्यासाठी असेल, हे कामं अडलेले आहेत. कोणाची मोठमोठी कामं अडलेली आहेत. ही कामं करण्यासाठी मी इंटिमेशन दिली होती की बा तुम्ही गावात येतच नाही, दोन महिने झाले, तर तुम्ही आले पाहिजे. ते आलेच नाही, इंटिमेशन देऊनही आले नाही. यासाठी मी कायद्याचा आधार घेत, संविधानाचा आधार घेत मी परमिशन घेतली, तहसीलदाराची परमिशन घेतली, आपले आदरणीय प्रशांत पाटील साहेब, त्यानंतर आदरणीय ठाणेदार साहेब आपले पाटील साहेबच आहेत, त्याची परमिशन घेतली आणि इथं मी मुक्कामाला बसणार आहे. तर जोपर्यंत हे गोरगरिबाचे कामं होणार नाहीत मी इथून काही उठणार नाही आहे, कारण मी काही चुकीचं काम करत नाही आहे गावामध्ये. मी गोरगरिबाचं काम करणं जर चुकी असेल तर मला माझ्या चपलीने मारावं, इथल्या सर्व अधिकाऱ्यांनी, इथल्या पोलीस सर्वांनी मला मारावं, माझी अशी पाठ लाल झाली तर चालेल, पण मी जर चांगलं काम करत असेल तर मला सहकार्य करायला पाहिजे त्या पोलीस स्टेशनने. मला या गावामध्ये तलाठी पाहिजे, त्या तलाट्याचं काम करणारा जो सहकारी आहे तो इथं हजर नाही आहे, त्याची खुर्ची खाली आहे इथं. साधा उत्पन्न.